Hello, good morning. आज आहे पाचवा नवरात्रीचा दिवस आणि खूप खूप छान जाऊ दे आजचा दिवस सगळ्यांना. आणि आता रांगोळी वगैरे सगळं दारातलं आवरलेलं आहे. आता जेवण करून घेणार आणि त्यानंतर पुस्तक वाचन वगैरे हे सगळं करून घेणार आणि नंतर भेटते मी तुमच्याशी. आणि आता आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. देवीची जी उत्सव मूर्ती असते ती टेंबलाईला जाते हे करण्यासाठी, भेट घेण्यासाठी. ती देवीनं महालक्ष्मीनं तिला बहीण मानलेलं आहे टेंबलाईला, त्यामुळं तिची स्थापना ह्याच्यावर झालेली आहे. कोल्हापूर आतमध्ये एंट्रीला आहे, तिथं उजव्या बाजूलाच ती रुसून बसली होती. आणि <coughs> सॉरी, तिचं महात्म्य खूप म्हणजे खूप छान आहे आणि प्रत्येक स्त्रीमध्ये हा गुणधर्म म्हणजे असला पाहिजे. ती बघा बहीण म्हणून ज्या वेळेला कोल्हासुराचा वध करून देवी ज्या वेळेला विसरून जाते की मी तिला वचन दिलं आहे टेंबलाईला, त्र्यंबोलीला की मी येणार आहे म्हणून तुझ्या भेटीसाठी, त्यावेळेला ती तिची वाट बघत असते टेंबलाई. आणि त्यावेळेला जाऊन ती सांगते की दरवर्षी ज्याप्रमाणे नवरात्री उत्सव साजरा केला जाईल त्यावेळी मी दर पाचव्या दिवशी तुला भेटीस येईन असं सांगते. आणि त्यावेळेला मग तिचा रुसवा जातो आणि एकमेकींची गाठभेट होते. असं या टेंबलाईचं हे आहे. जितकं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सांगितलेला आहे. असं या देवीचं महत्त्व. आणि कोल्हापूर हे करवीर नाव होतं कोल्हापूरला आणि ज्यावेळी कोल्हासुराचा वध झाला त्यावेळी कोल्हापूर असं नाव पडलेलं आहे कोल्हापूरला. असं कोल्हापूरचं हे पावनस्थान आहे आणि खूप छान. आणि 3.5 शक्तिपीठापैकी एक कोल्हापूर हे असं शक्तिपीठ आहे. आणि ह्या नवरात्रीतून, ह्या उत्सवातून आपण खूप खूप काही शिकण्यासारखं असतं. काही आयुर्वेदिक गोष्टी आहेत, काही उपवास करण्याचे काही नियम किंवा ह्या सगळ्या गोष्टी पाळून आपण आपल्या आरोग्यावर व्यवस्थित हेही होऊ शकतं, आरोग्य आपलं व्यवस्थित राहू शकतं. त्यामुळं आपल्या आरोग्याची पण व्यवस्थित काळजी घ्या. खाणं पिणं, फळं वगैरे खाऊन आपण एवढे 9 दिवस काय करतो की उपास केल्यामुळं आपल्याला तब्येतीला पण चांगले गुणधर्म मिळतात, जेणेकरून पोट आपला कोटा व्यवस्थित स्वच्छ होतो. आणि त्यामुळं आणि नवरात्रीमध्ये आता हे 9 कलर जे जे आता जे नवीन निघालेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला 9 कलरमधून घेण्यासारखे गुणधर्म पण आहेत. पांढरा हा शुभ्रतेचा आहे, लाल हा आपल्याला एक रेड झोन म्हणतो असा दर्शवणारा आहे. आणि हिरवा, पिवळा, प्रत्येक कलरचे काहीतरी काही ना काहीतरी गुणधर्म आहेत आणि हे गुणधर्म घेऊन प्रत्येक स्त्रीमध्ये हे गुण असले पाहिजेत, ज्यामुळं ती नवनवीन कला रंग दाखवून, तिचं नवनवीन रूपं दाखवून तिनं स्वतः तिचं अस्तित्व निर्माण करणं फार गरज आहे. आणि आपल्या तब्येतीचीही काळजी घेणं त्याबरोबर खूप गरज आहे. ती जर तब्येतीनं व्यवस्थित असेल तरच सगळ्या आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकते, आपल्या कुटुंबातील प्रत्येकाची सुव्यवस्था व्यवस्थित पाहू शकते, घराची सुव्यवस्था व्यवस्थित पाहू शकते. त्यामुळे तिनं आपल्या तब्येतीची काळजी घेणं फार गरज आहे. आणि कसं आहे, आपल्या कुटुंब जर पहिला आधी आपलं कुटुंब व्यवस्थित असेल तरच तिनं पुढं प्रत्येक गोष्टीच्या नियम ठेवून स्वतः व्यवस्थित गुणधर्म सगळे सांभाळून ह्या गोष्टी करत राहाव्या. आणि चला, आणि पाणी भरपूर प्या. मी तुम्हाला सांगितलं आरोग्यावर मला व्हिडिओ करायचा आहे, पण असं निवांत वेळ मिळाल्यानंतर होणार नाही. म्हटलं आजच बोलूया आता नवरात्रीच्या ह्याच्यामध्ये. आणि आरोग्यावर म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी आपण सकाळपासून धावत असतो, सकाळपासून पळत असतो. मग ह्या दिवसभराच्या ह्या 12 तासांच्या रुटीनमध्ये आपण खाणं पिणं ज्या वेळेला व्यवस्थित ठेवू त्याच वेळेला त्यासाठी एनर्जी, म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल टाकल्यावर जसं गाडी धावते तसंच आपल्याला खाणं पिणं हे पण व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, जेणेकरून एनर्जी आपली डाऊन होणार नाही, एनर्जी आपली व्यवस्थित राहील. आणि खाणंपिणं आपलं पहिलं व्यवस्थित ठेवलं पाहिजे. सकाळचा नाश्ता हा 9:30 10:30पर्यंत केला पाहिजे. जो काही असेल तो आपल्या जे ताजं जे आपल्या घरात काही होईल ते शिजेल ते खाल्लं पाहिजे. आणि हा स्त्रियांनी तर पहिला आपल्या आरोग्याची काळजी आहे तरच तुम्ही कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेऊ शकता. आणि प्रत्येका आता खूप दिवस वाईट आलेले आहेत, साठी म्हटलं की खूप जास्त झालं असं चालू आहे. आणि फोन पहिलं तर फोनवर तुम्ही वाईट गोष्टी अजिबात ऐकू नका, वाईट गोष्टी बघू नका, वाईट गोष्टी वाचू नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा आरोग्यासाठी, जुन्या गोष्टी ज्या आहेत स्थिरता म्हणजे 15 दिवसातून 20 दिवसातून पत्र पाठवलं जायचं, त्यावेळी समजायचं की कोण कसं आहे काय आहे, तब्येती वगैरे समजायच्या. पण आता सेकंदाला कळत आहे की कुठं काय चालू आहे आणि तिकडं दुर्लक्ष करा, जेणेकरून तुमच्या तब्येतीला हानी होणार नाही, ट्रेसमध्ये तुम्ही येणार नाही, ही काळजी घ्या. आणि फोनमध्ये जरी बघायचं जरी झालं, चांगल्या गोष्टी बघा, चांगल्या गोष्टी थोड्याशा बिझी ठेवून स्वतःला त्या गोष्टी थोडंसं बिझी राहा त्या गोष्टीमध्ये, जेणेकरून तुमच्या आरोग्यावर परिणाम होणार नाही या गोष्टींचा. आणि वाईट गोष्टी टाळा, जेणेकरून ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्यावर अतिरिक्त करणार नाहीत. आणि क्षणात काय होतं, क्षणात काय वाईट होतं, क्षणात वाईट चांगल्या गोष्टी घडत आहेत, असं चालू आहे. आणि थोडीशी दगदग, धावपळ ह्या गोष्टी कमी करा आणि जे आहे ते थोडंसं स्वतःच्या आरोग्यावर पण खर्च करा. पूर्वीचे लोक ज्यावेळी सकाळी उठलं की न्याहारी, जेवण आणि दुपारचं त्यांचं किती काम जरी असलं तरी पहिलं आधी त्यांचं जे हे महत्त्व होतं, पाणी पिणं वेळेत, ह्या सगळ्या गोष्टी वेळेत केल्या जायच्या. त्यामुळं हे वेळेत असणं फार गरज आहे. आणि इकडे लक्ष द्या व्यवस्थित. नवरात्रीतून हेच देवीकडून तुमच्याशी बोलले. आणि इथं आता भाकरी, वांग्याची भाजी टाकलेली आहे आणि मुगाची आमटी केलेली आहे, जी आम्हाला आवडते कडधान्य आता पावसात म्हटल्यावर. आणि जरा नवरात्रीच्या ह्याच्यात भाजी वगैरे आणायला मिळाली नाही, दारात आलेली तेवढीच घेतली. आणि चला आता भाकरी करून घेते, चालू आहे माझं भाकरीचं. आणि थंड झाल्यावर अजिबात खायला मागत नाही, त्यामुळं गरम गरम करायचे आणि खायला देते मग. आणि बघा, कुठलीही गोष्ट टिकवायला खूप कष्ट लागतात आणि कुठलं काही पण असू दे, आपलं धन असू दे, टिकवण्याचा प्रयत्न करायचा कधी पण, आणि भले मग खूप कष्ट लागू देत त्यासाठी. आणि बचत करायची पैशाची टिकवण्यासाठी. आणि आतापर्यंत ह्याच गोष्टी मी अवलंबून कष्टानं
बस काय.
शेअर करा, कमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या. आणि कालचा पालखीचा व्हिडिओ मी टाकणार आहे आणि तो नक्की कसा वाटला तो नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या. बाय.